गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरोसा, कोण दिवस येईल कसा नाही भरोसा. शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरोसा. धनदौलत तुझी लाखा लाखाची, धनदौलत तुझी लाखा लाखाची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरोसा. तुका म्हणे भले भले गेले उडुनी, तुका म्हणे भले भले गेले उडुनी, सद्गुरु वाचुनी मार्ग पहा शोधुनी, सद्गुरु वाचुनी मार्ग पहा शोधुनी. गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरोसा.